शेतकरी संघटना यांच्या वतीने महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ कोडोली तालुका पन्हाळा उपकार्यकारी अभियंता सौ सारिका वैभव शेळके यांना काखे तालुका पन्हाळा भागासह नदीकाठच्या विद्युत पुरवठ्याचे वीज कनेक्शन जोडण्याचे निवेदन Kolhapur जिल्हा शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष श्री ज्योतिराम घोडके वडणगेकर, काखे शेतकरी संघटना शाखा अध्यक्ष श्री केशव गायकवाड तसेच काखेसह भागातील निवास खामकर, शिवाजी पाटील, अशोक सातवेकर, शामराव पाटील, बळवंत पाटील, भीमराव काळे, संभाजी पाटील, शहाजी पाटील, आनंदा पांडुरंग पाटील, करण रावखुडे, आनंदा गायकवाड यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या काखे तालुका पन्हाळासह भागातील नदीकाठच्या शेतकऱ्यांचे वीज कनेक्शन ताबडतोब जोडावीत या मागणीचे निवेदन देण्यात आले. यामध्ये उपकार्यकारी अभियंता सौ सारिका शेळके यांनी आम्हाला 10 HP नदीकाठच्या मोटरचे बिल भरल्याशिवाय हे कनेक्शन जोडता येणार नाहीत असे म्हणतात. शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष ज्योतिराम घोडके वडणगेकर आणि केशव गायकवाड यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ यांनी आम्हाला तसा GR दाखवा असे बोलताच सौ शेळके मॅडम यांनी आमच्या वरिष्ठांशी चर्चा करून ही कनेक्शन जोडली जातील असे सांगितले. पण शेवटी 3 HP, 5 HP आणि 7 HP तसेच काखे तालुका पन्हाळा नदीकाठच्या शेतकऱ्यांची पिके वाळायला लागली तशा सूचना करताच महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ उपकार्यकारी अभियंता सौ सारिका शेळके यांनी वायरमॅन यांना ही कनेक्शन ताबडतोब जोडायच्या सूचना केल्या. तसेच 10 HP light bill काखे तालुका पन्हाळासह भागातील शेतकऱ्यांनी बिले भरल्याशिवाय आम्हाला चालू करता येणार नाही असे बोलताच शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष ज्योतिराम घोडके वडणगेकर आणि केशव गायकवाड पदाधिकारी कार्यकर्ते यांनी उपकार्यकारी अभियंता सौ सारिका शेळके मॅडम यांनाही कनेक्शन शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही जोडण्यास भाग पाडू असे सांगितले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.